ठरलं तर मग या मालिकेच्या 26 एप्रिलच्या भागामध्ये प्रतिमाला प्रियाचा संशय आल्यामुळे महिपतचा फोन आता रविराजांच्या पर्यंत पोहोचलेला आणि त्यातच रविराजांना धक्का बसलाय की या सगळ्यामध्ये आता प्रिया ही महिपतसोबत बोलत होती. महिपतने तिला का कॉल केला होता? प्रतिमाने सगळ्यात पहिल्यांदा प्रियाचं भांडं असं जबरदस्त फोडलेलं आहे आणि त्यात महिपतने घरी येऊन असा काही धमाका केलाय की ज्याच्यामुळे प्रियाचे 3-13 वाजलेत. स्वतःचाच डाव स्वतःवरती उलटल्यामुळे प्रिया आता चांगलीच हादरली. इकडे सायली कल्पनाला सांगत असते, आई, जे तुमच्या नावाचं मी रोप लावलंय ना, ते रोप खूप छान झालेलं आहे. तसंच आपलं नातं बहरलं तर मला आपल्या नात्याला सुद्धा आता असं बहरताना पाहायचं आहे. यावरती मग आता कल्पना काहीच बोलत नाही आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता निघून जाते आणि आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कल्पना विचार करायला लागते, सगळ्या गोष्टी पहिल्यासारख्या झाल्या तर मला सुद्धा हव्या आहेत, पण जो माझा विश्वासघात झालाय किंवा जी माझ्या मनावरती जखम झाली ती जखम इतक्या लवकर भरून येता येणार नाही आणि मी तुम्हाला इतक्या लवकर माफ करू शकणार नाही, असं म्हणत कल्पना आपल्या रूममध्ये येऊन रडत बसलेली असते आणि हे सगळं सगळं सायली पाहते आणि तिलासुद्धा खूप वाईट वाटायला लागतं. तोपर्यंत इकडे सायली निघून जाते आणि कल्पनाच्या डोळ्यातले अश्रू बघून तिला खूप वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत प्रिया महिपतसोबत बोलून आता आलेली असते. ज्या वेळेला प्रिया महिपतसोबत बोलून येते त्यावेळेला इकडे आता प्रतिमा तिला सांगायला लागते, तन्वी, अगं कुणासोबत बोलत होतीस? त्यावरती प्रिया म्हणते, कुणासोबत म्हणजे काय, तू कशाला माझ्यावरती लक्ष ठेवतेस? यावरती प्रतिमा सांगते, तू महिपत शिखरेसोबत बोलत होतीस, महिपत सोबत का बोलत होतीस तू? आता नेमकं प्रतिमा बोलायला आणि रविराज तिकडे यायला एकच गाठ पडते आणि त्यावेळेला रविराज म्हणतात, काय? त्यावरती प्रिया सांगायला लागते, कुठे काय, महिपत कोण, आई काय बोलतेस तू? प्रतिमा म्हणते, मी तुझ्या मोबाईलवरती बघितलं, महिपत हे नाव बघितलं आणि त्याचमुळे मला आता समजलं की तू महिपत सोबत बोलतेस. रविराजांना खूपच राग येतो. तन्वी, तू महिपत सोबत बोलतेस? महिपत तुला कॉल करतो? काय संबंध काय तुझा आणि महिपतचा? अगं तुला सांगितलं आहे ना की या दोघांबरोबर संबंध नाही ठेवायचे ते. यावरती प्रिया म्हणते, बाबा असं काय बोलताय? अहो कोण महिपत? नाही, मी साक्षीसोबत मुळातच संबंध ठेवले नाही आहेत. जर माझे संबंध साक्षीसोबतच नाही आहेत तर महिपतसोबत संबंध असण्याचा काय प्रश्न येतो? त्यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा तू काय पाहिलंस? प्रतिमा म्हणते, मी इकडे बसले होते तेव्हा तन्वीच्या मोबाईलवरती महिपत असं नाव आलं आणि मग तो फोन घेण्यासाठी तन्वी ताबडतोब बाहेर गेली. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रियाला थोडाच वेळ मिळतो. जेवढ्या वेळामध्ये आता इकडे रविराज आणि प्रतिमा ह्या दोघं जण बोलत असतात तेवढ्याच वेळामध्ये प्रिया ताबडतोब आता आपल्या मोबाईलमध्ये महिपत नाव ते सेव्ह केलेलं असतं ते चेंज करत माही असं तिकडे नाव करते आणि त्यानंतर मग आता प्रिया सांगायला लागते, नाही आई, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. अगं महिपत कुठे? माझी माही नावाची मैत्रीण आहे आणि त्या माही नावाच्या मैत्रिणीचा मला कॉल आला होता आणि तिच्याचसोबत मी बोलत होते.
तुला चुकून असं वाटलं असेल. यावरती मग आता इकडे प्रतिमा सांगते, नाही, मी तर या सगळ्यामध्ये महिपत असंच नाव ऐकलं होतं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, राहू दे, तू पहिले मोबाईल दे इकडे मला. असं म्हटल्यावरती मग आता मोबाईल घेतल्यावरती रविराज तो मोबाईल बघतात आणि त्याच्यामध्ये माही असंच नाव असतं. त्यावरती प्रतिमा अजूनही कॉन्फिडंट असते की नाही, मी या सगळ्यामध्ये आता महिपत हेच नाव पाहिलं होतं. यावरती प्रिया म्हणते, कसं आहे, महिपत माही, कदाचित महिपतचं नाव या सगळ्यामध्ये तुमच्या तोंडून केसच्या संदर्भात आईने ऐकलं असेल आणि तेच नाव तिच्या डोक्यात राहिलं असेल आणि त्यामुळे कदाचित आई असं बोलती आहे. पण त्यावरती प्रतिमा मात्र आता विचार करते की नाही, तन्वी काहीतरी खोटं बोलते आणि मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. म्हणून आता प्रतिमा ते फोन पुन्हा घेऊन पाहायला लागते आणि काही पाहणार तितक्यात तिथे अश्विन येतो आणि तन्वी चल मी तुला न्यायला आलोय. याच्यावरती रविराज म्हणतात, काय जावई बापू. प्रतिमा, अगं असं काय करशील, जावई बापू आपल्या घरी आलेत ना, त्यांचा आदरातिथ्य नको का व्हायला? जावई बापूंना या सगळ्यामध्ये काय हवं काय नको बघ. तितक्यात सुमन येते आणि अश्विन, मी गरमागरम इडली केलेली आहे, तू गरमागरम इडली तरी खाऊन घे. असं म्हटल्यावरती मग मात्र अश्विन म्हणतो, नको, मला ना तन्वीला घरी सोडून परत क्लिनिकला जायचं आहे, त्यामुळे जरा गडबड आहे, मी नंतर निवांत येईन ना. असं म्हणत मग अश्विन प्रियाला घेऊन आता निघतो. निघता निघता प्रिया सांगायला लागते, आई तू ना तुझ्या गोळ्या चुकवू नकोस, कसं आहे तुझ्या गोळ्या चुकवल्यास तर या सगळ्यामध्ये आता तुला हे असे त्रास होतात. असं म्हणत ती आता महिपतचं माही वाचल्याचं मुद्दाम आता पुन्हा एकदा हायलाईट करते, जेणेकरून प्रतिमाचा कॉन्फिडन्स लूज व्हावा आणि या सगळ्यामध्ये आता प्रतिमा पुन्हा एकदा अडकली जावी. हे सगळं चालू असताना इकडे आता दोघंजणं निघतात आणि प्रतिमाच्या डोक्यामध्ये तो विचार तसाच राहतो. हे सगळं चालू असताना इकडे अर्जुन आपल्या कामामध्ये बिझी असतो. सायलीला त्याला काहीतरी सांगायचं असतं. सायली त्याला काही सांगणार, पण तो कामामध्ये बिझी असल्यामुळे सायलीला काही बोलताच येत नसतं आणि ती विचार करायला लागते की सासूबाईंसोबत म्हणजेच आईंसोबत माझी डेट झाली, माझ्या मनातल्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या, पण पण नवऱ्याला माझ्या मनातल्या गोष्टी कशा सांगू? आणि असं म्हणत ती विचार करते, जाऊ दे, यांचं कामामध्ये लक्षच नाही आहे, तर मी छानपैकी यांना एक चिठ्ठी लिहिते. असं म्हणत सायली आता एक डायरी घेते आणि डायरीवरती 2 ओळींची चिठ्ठी लिहिते आणि 2 ओळींची चिठ्ठी लिहून ती आता अर्जुन जिथे काम करतोय त्याच्या एका बाजूला ठेवून देते आणि त्यानंतर अर्जुनची कॉफी पण तिकडेच ठेवते. अर्जुन कॉफीच्या बाजूला असलेली ती चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी वाचतो आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, तुम्ही कामामध्ये इतके बिझी असताना आणि बिझी असताना तुम्ही खूप देखणे दिसता. असं म्हटल्यावरती अर्जुन ती चिठ्ठी वाचतो आणि सायलीला म्हणतो, काय? असं म्हणत तो एकदमच रोमॅन्टिक होतो. त्यानंतर मग आता सायली अर्जुन दोघं जण बोलत असताना सायली लाजते, तर अर्जुन म्हणतो, मी काम करताना देखणा दिसत असेल तर तुम्ही लाजताना खूपच छान दिसता. यावरती सायली म्हणते, हो का? आणि दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात. सायली आता अर्जुनच्या मिठीतून आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना इकडे दार उघडलं जातं आणि दारामध्ये कल्पना असते.
कल्पना दारात आल्यावरती अर्जुनची पाठ असते. सायली सांगायला लागते, आई आल्या. यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, तुम्ही ना नॅचरल ॲक्टिंग करताय, पण प्रत्येक वेळेला एकच बहाणा देऊन तुम्हाला चालणार नाहीये. पण तितक्यात सायली अर्जुनला हाताला धरते, उलटं गरकन फिरवते आणि त्याला खरंच कल्पना इकडे आहे, मी काही खोटं बोलत नाहीये हे सगळं सगळं आता सांगते. त्यानंतर मग आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, मम्मा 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 असं तो आता एकदम गडबडतो आणि तू इथे. यावरती कल्पना सांगते, तुमच्या रूममध्ये येण्याची मला काही एवढी हौस पण नाही आहे, पण तसंच काम होतं म्हणून मी इकडे आले होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते की यांनी फॅक्टरीमधून पूर्णाईंची काही औषधं पाठवलीत आणि पूर्णाईंची औषधं पाठवत त्यांनी आता ती डिलिव्हरी बॉयसोबत घ्यायला सांगितलेत, तर तू तिकडे घे, मी जरा बाहेर चाललेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर मग आता इकडून कल्पना निघून जाते. ज्या वेळेला कल्पना तिथून निघते आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन म्हणतो, तुम्ही का नाही मला सांगितलं की या सगळ्यामध्ये मम्मा आता माझ्या मागे आहे ते? सायली म्हणते, सांगितलं नाही, मी सांगितलं ना. त्यावरती अर्जुन म्हणतो की मग तुम्ही लांडगा आला रे आला ना तशी तुमची तरा झाली, याच्या आधीसुद्धा तुम्ही असंच करायचात ना, मग तुमच्यावरती मी कसा विश्वास ठेवणार आहे सांगा बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, हे असं करायला लागतं कारण माझी बायको माझ्यापासून लांब जाते. यावरती सायली म्हणते, अच्छा, पण तुम्हाला मला माझ्याजवळ येण्यापासून कुणी थांबवलेलं आहे? अर्जुन म्हणतो, अच्छा असं का? आणि अर्जुन पुन्हा रोमॅन्टिक मूडमध्ये येतो आणि सायलीच्या इकडे जातो, तर सायली आपल्या किचनमध्ये पळून जाते. अर्जुन ती चिठ्ठी घेतो आणि ती चिठ्ठी पुन्हा वाचायला लागतो. इकडे तोपर्यंत प्रिया आणि अश्विन कारमधून घरी येत असतात आणि त्यावेळेला प्रिया विचार करते, महिपतने जो रोड सांगितला होता तो रोड आलेला आहे आणि तो रोड आल्यामुळे आता याच रोडला मला पुढची ॲक्शन करायला पाहिजे. असं म्हणत ती आता, अश्विन मला खूप मळमळते, अश्विन मला खूप मळमळते, तू गाडी थांबवू शकशील का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, तन्वी आता आपलं घर येईलच की, इथे कशासाठी गाडी थांबवत बसू? यावरती प्रिया म्हणते, नाही अश्विन मला उलटीसारखं होते, प्लीज तू गाडी थांबव. असं म्हटल्यावरती मग आता अश्विन इकडे गाडी थांबवतो. गाडी थांबवल्यावरती प्रियाला उलटी होते, प्रिया उलटी करते आणि त्यानंतर अश्विन म्हणायला लागतो, तन्वी तन्वी तू ठीक आहेस का? प्रिया म्हणते, मला पाणी देशील का अश्विन? असं म्हणत ती मुद्दाम अश्विनला कारच्या दिशेने पाठवते, जे महिपतचा आणि तिचा प्लॅन असतो. महिपत मागे वाटच पाहत असतो. ज्या रोडवर ती गाडी थांबवायला सांगितलेली असते परफेक्टली त्या रोडवरतीच गाडी थांबलेली असते. मागून आता महिपत येतो आणि तो मुद्दाम अश्विनला गाडीने एक हलकासा धक्का देतो, जेणेकरून थोडंसंच लागेल, फार काही लागणार नाही. अश्विनला धक्का मिळाल्यावरती अश्विन जोरदार खाली आपटतो, हाताला वगैरे त्याच्या घासतं आणि इकडे प्रिया नाटक करायला लागते, अश्विन अश्विन असं म्हणत ती अश्विनच्या जवळ येते. अश्विन तुला फार काही झालं नाही ना? तोपर्यंत महिपत तिकडे येतो आणि डॉक्टर साहेब, तुम्ही तर डॉक्टर साहेब, ते अर्जुन सुभेदार यांचे भाऊ, अहो असं काय करताय, मी महिपत शिकरे, ओळखलत का मला?
काय झालंय तुम्हाला? बरं नाहीत ना? सॉरी हा, म्हणजे माझ्या गाडीचा तुम्हाला धक्का लागला, पण फार नाही ना लागलं? आणि माझ्यामुळे धक्का लागलाय, आता मला ह्याचं प्रायश्चित्त करायलाच पाहिजे. मी तुम्हाला ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन जातो, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती अश्विन म्हणतो, त्याची काही गरज नाही आहे, मी स्वतः एक डॉक्टर आहे आणि मी इथून निघून जाण्यामध्ये समर्थ आहे. असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो तुम्ही समर्थ आहात हो, पण तरीसुद्धा माझ्या गाडीचा तुम्हाला धक्का लागलाय ना, आणि मग त्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये तुमची मदत करणं गरजेचं आहे, असं काय करताय? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अश्विन, हे बघा माझी गाडी आहे, मला ड्रायव्हिंग करता येतं, मी माझ्या गाडीने जाईन. यावरती मग आता प्रिया सांगते, अश्विन आपण एक काम करूया का, आपण यांच्या नादी नको लागूया, आपण ताबडतोब घरी जाऊया का? असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, चल तन्वी आपण घरी जाऊया. मग आता अश्विन आणि प्रिया हे दोघंजणं कारमध्ये बसतात आणि महिपत या सगळ्यामध्ये प्रियाला इशारा करतो आणि प्रियाला इशारा करतो आणि मी सुद्धा तुझ्या मागोमाग तुझ्या घरी यायला निघालेलो आहे असं सांगतो. यावरती प्रिया म्हणते, हे इथपर्यंत नाटक मला समजलं, पण याच्या पुढचं नाटक मला काही कळलेलं नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते, महिपत सांगायला लागतो, हे बघ तुला जे काय सांगितलंय ना ते जसंच्या तसं कर, कारण या सगळ्यामध्ये आता तू हे केलं नाहीस ना तर मोठा प्रॉब्लेम होईल. यावर प्रिया म्हणते, हो मी करायचं ते करीन, पण नक्की काय करायचं आहे हे कसं मला कळणार किंवा नक्की कशासाठी हे सगळं चाललंय? यावरती मग आता इकडे महिपत सांगायला लागतो, याच्यातून माझा एक हेतू साध्य होणार आहे आणि तो म्हणजे या सगळ्यामध्ये आता ही केस अर्जुन सुभेदार यांच्या घरात शिरणार आणि घरात शिरून तो थेरडा तुमच्या घरात बसला ना त्या थेरड्याला बाहेर काढणार. महिपतच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन असतो आणि तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी अश्विनला छोटा मोठा अपघात घडवून आणण्याचा हा आता त्याने बनाव रचलेला असतो. मग आता प्रिया आणि अश्विन दोघं जण आपल्या घरी येतात. अश्विनला प्रिया सांगत असते की अश्विन तू ठीक आहेस ना, फार काही लागलं नाही ना? मला तर आता खूपच भीती वाटायला लागले की आपल्यासोबत हे काय काय घडतंय, ही कोणत्या प्रकारची माणसं आपल्या समोर येत आहेत, असं म्हणत प्रिया आता माहोल क्रिएट करत असते, जेणेकरून ज्या वेळेला महिपत घरात येईल त्यावेळेला बरोबर जे महिपतला पाहिजे तेच होईल. आणि आता तोपर्यंत इकडे प्रिया घरी येते, आरडाओरडा करायला लागते, मोठ्या मोठ्यानी ओरडत बसायला लागते आणि मोठ्या मोठ्यानी बोलायला लागते, आई पूर्णाजी लवकर या, लवकर या, अश्विनच्या सोबत आता हे सगळं काय झालंय ते बघा, असं म्हण सगळ्यांनी लवकर खाली या, लवकर खाली या, असं म्हणत प्रियाचा आरडाओरडा चालू असतो. प्रिया मोठ्या मोठ्याने ओरडत असते आणि इकडे अश्विनला विचारत असते, अश्विन अश्विन तुला फार काही लागलं नाही ना? अश्विन तुला फार काही लागलं नाही ना? यावरती अश्विन म्हणतो, तन्वी तू पॅनिक होऊ नकोस, मला थोडंसं फक्त खरचटलं आहे. तोपर्यंत तिकडे कल्पना येते, अश्विन काय झालं हे सगळं, कसं झालं? तन्वी तू सोबत होतीस ना, मग कसं काय अश्विनला लागलं? असं म्हणत कल्पनाला आता खूप भीती वाटायला लागते. तोपर्यंत पूर्णाजी येते आणि पूर्णाजी म्हणते काय झालं? आणि त्यावरती कल्पना आणि पूर्णाजी महिपतकडे पाहतात आणि हा कसा काय इकडे माणूस आला असं आता विचारायला लागतात. तोपर्यंत अर्जुन आणि सायलीसुद्धा खाली येतात आणि त्यानंतर मग आता इकडे अश्विन सांगायला लागतो, काही नाही, मी कारच्या इथे उभा होतो, यांच्या गाडीने येऊन मला मागून धक्का दिला. त्यावरती कल्पना म्हणते, तुझी एवढी हिंमत? यावरती महिपत सांगायला लागतो, नाही नाही हो, मी काय हे मुद्दाम नाही केलेलं आहे, मी असाच कारने चाललो होतो, हा सगळा मोबाईलचा दोष आहे. म्हणजे कसं आहे, हल्लीच्या काळामध्ये मोबाईल इतका झालाय ना कंपल्सरी की 2 मिनिटांसाठी मी मोबाईल हातात घेतला आणि तेवढ्यात तेवढ्यात माझ्या गाडीवरचा माझा ताबा सुटला आणि ताबा सुटल्यामुळे मग माझी गाडी भरकटली आणि यांना येऊन लागली. कळतंय का? हे असं झालंय. मी या सगळ्यामध्ये आता मुद्दाम काही खरंच केलेलं नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. यावरती कल्पना चिडते आणि या आधीसुद्धा तू अश्विनच्या बाबांना अडकवण्याचा प्रयत्न केला होतास, तो प्रयत्न आम्हाला माहिती आहे ना, आणि तू किती काय निर्लज्ज माणूस आहेस ते पण माहिती आहे. तुला अर्जुनपर्यंत पोहोचता आलं नाही म्हणून तू आज अश्विनवरती हल्ला केलास. यावरती मग आता प्रिया सांगते, आम्ही दोघंजणं रस्त्याच्या इथे उभे होतो, यांची गाडी अचानकपणे मागून आली आणि आम्हाला धक्का दिला. यावरती पूर्णाजी म्हणते, अश्विन अश्विन तू ठीक आहेस ना? यावरती महिपत म्हणतो, अहो तुम्हाला परत सांगतोय मी की हे सगळं मुद्दाम नाही केलेलं आहे. मी उलट ह्यांना सांगत होतो की हे दोघं जण नवरा बायको नको म्हणत होते, तर मी ह्यांना म्हटलं की चला आपण दोघं जण जाऊया, आपण डॉक्टरांकडे जाऊया. बोललो की नाही? जर मला मुद्दाम धक्का द्यायचा असता तर मी बोललो असतो का की या सगळ्यामध्ये डॉक्टरकडे जाऊया किंवा या सगळ्यामध्ये मी तुमची मदत करतो? अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी का असं करेन? यावरती कल्पना म्हणते, तुला काय आम्ही आज नाही ओळखत आहोत, तू काय करू शकशील हे सगळं मला माहिती आहे. यावरती अर्जुन आता सांगायला लागतो, हो, आणि मला नाही वाटत की हा धक्का चुकून लागलाय, हा धक्का मुद्दामच दिला गेलेला आहे. यावरती प्रिया म्हणते, हो अर्जुन, कधी नाही ते मी तुझ्या बोलण्याशी सामील आहे, कारण ना मी सुद्धा तिकडे होते, मुद्दामच धक्का दिलेला आहे हे, म्हणजे काहीही गरज नव्हती या सगळ्यामध्ये आता धक्का लागण्याची. अश्विन एका बाजूला उभा होता. यावरती अश्विन म्हणतो, हो मला सुद्धा असंच वाटतंय की या सगळ्यामध्ये हा धक्का मुद्दामच दिला गेला, कारण मी कारच्या बाजूला उभं राहून पाण्याची बॉटल काढत होतो आणि त्यामुळे इकडे धक्का लागण्याची काही गरजच नव्हती ना, मला धक्का का लागला असेल, यांनी हे सगळं मुद्दामच केलेलं आहे. असं म्हणत अश्विन प्रिया नक्की काय घडलंय ते सांगतात आणि आता सगळ्यांना धक्काच बसतो. त्यानंतर अर्जुन खूपच चिडतो. त्यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, काय बोलताय अहो, मुद्दाम धक्का देऊन काय होणार आहे? तुम्हाला काय वाटतं की या सगळ्यामध्ये मी आता मुद्दाम धक्का दिलाय? यावरती प्रिया म्हणते, हो, कारण कसं आहे, तुझ्या मुलीला या सगळ्यामध्ये अर्जुन तिच्या विरोधात केस लढतोय ना, आणि त्यामुळे तू या सगळ्याचा बदला घेतोयस. यावरती कल्पना म्हणते, खबरदार खबरदार जर माझ्या कुटुंबाकडे नजर वाकडी करण्याचा प्रयत्न केलास तर. यावरती महिपत सांगायला लागतो, असं काय करताय? अहो मी का करेन तुमच्या मुलाला काही? यावरती इकडे आता चिडलेला अर्जुन त्याची कॉलर धरतो आणि खबरदार खबरदार जर अश्विनच्या केसाला जरी धक्का लागला ना तर माझ्यासारखा वाईट कुणी नाहीये. हे बघ, तुला या सगळ्यामध्ये आता माझ्या घरापर्यंत पोहोचायची काहीच गरज नव्हती. यावरती प्रिया म्हणते, हो महिपत शिकरे, कसं आहे, अर्जुनने तुमच्या मुलीची केस घेतली. खरं तर तुमच्या मुलीची बाजू सच्चाईची होती म्हणून मी तिच्या बाजूने साक्ष देत होते, पण या सगळ्यामध्ये आत्ता तुम्ही जे काही केलं ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. महिपत म्हणतो, तुम्हाला का सगळ्यांना काय वाटतंय की या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदार माझ्या मुलीची केस लढतोय आणि म्हणून मी हे सगळं करतोय, म्हणजे आता यापुढे मी अश्विनला काहीच करणार नाहीये. म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या बाकीच्या घरच्यांना मी काही करेन का? प्रिया म्हणते, म्हणजे अश्विनला नाही काही करणार, मग बाकीच्यांच्या मागे लागणार आहेस का तू? यावरती महिपत म्हणतो, असं तुम्हाला वाटतंय, पण मी या सगळ्यामध्ये कुणाच्याही मागे लागत नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, या केसच्या संदर्भात जे काही आहे ना ते आपल्यामध्ये आहे आणि या सगळ्यामध्ये जे काही असेल ते कोर्टात लढायचं, इकडे हे लढायचं नाहीये आणि माझ्या कोणत्याही माणसाला तू त्रास द्यायचा नाहीये. महिपत म्हणतो, मी कुठे असं काय बोललोय? मी काहीही बोललो नाहीये की मी तुमच्या माणसांना त्रास देईन म्हणून. अहो मला माहिती आहे ना, केस वेगळं आणि हे घरचं काम वेगळं. असं म्हणत महिपत आता या सगळ्यामध्ये बोलता बोलता एक इशारा देतो की आज अश्विनला काही झालेलं नाहीये, पण यापुढे प्रत्येक घरच्यांनी सावध राहायला पाहिजे, असा प्रकारचा तो इशारा असतो, जेणेकरून अर्जुन घाबरेल, सगळे घरचे प्रेशर आणतील आणि मधुभाऊंना या सगळ्यामध्ये आता घराच्या बाहेर काढलं जाईल. यावर महिपत म्हणतो, तुमचा गैरसमज दूर झाला, जातो मी. नाही नाही जातो नाही हं, येतो येतो, म्हणजे पूर्णाची इकडूनच नमस्कार करतो बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, येतोस ना? असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तिकडून त्याला पाठवून देतो. मग तो निघून गेल्यावरती अर्जुन येतो आणि अश्विन, फार लागलं नाही ना तुला? यावरती प्रिया सांगायला लागते, अरे देवा, या केसच्यामुळे या घरामध्ये किती किती लोकांना त्रास होणार आहे काही कळतच नाहीये. या केसच्यामुळे महिपतने आज अश्विनला त्रास दिलाय आणि आता आज अश्विनला त्रास देऊन तो आता बाकी कुणाला त्रास नाही देणार. यावरती अर्जुन म्हणाला, तो कसं आहे, या केसच्या संदर्भात किंवा या मर्डरच्या संदर्भात जोपर्यंत संबंधित असलेले लोक या घरामध्ये आहेत तोपर्यंत महिपत त्रास देणारच ना. यावरती प्रिया म्हणायला लागते, अच्छा अश्विन बघितलंस, म्हणजे आता हा माझ्यावरती ब्लेम करतोय, मी इथे आहे म्हणून हे केसचे संदर्भ येतोय असं म्हणतोय. अर्जुन तुला काय म्हणायचंय, माझ्यामुळे महिपत शिकरे इकडे आला का? यावरती अर्जुन म्हणतो, का मी का असं म्हणेन, मी मधुभाऊंच्या बद्दल बोलतोय, आज मधुभाऊ पण इकडे आहेत ना म्हणून तो आला असेल. हे बघ, तू स्वतःला लावून घ्यायची काहीच गरज नाहीये. तन्वी, तुला असं वाटतंय कारण चोराच्या मनात चांदणं, असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते, बघितलंस अश्विन कसं मला बोलतोय ते. यावरती कल्पना आणि पूर्णाची बोलायला लागतात, हे बघा बाद झाला हा सगळा विषय, पुन्हा पुन्हा हा विषय वाढवू नका. आणि अर्जुन, तुझ्या केसच्यामुळे आपल्या घरामध्ये उगाचच ताणतणाव झालेला आम्हाला चालणार नाहीये. तूच तर म्हणतोस ना की केस आणि घर ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या ठेवायच्या, मग आज ते तुला जमलेलं नाहीये, कारण केस आणि घर याच्यामुळे हा सगळा प्रकार झालाय. म्हणजे कसं आहे, तू ही केस घेतल्यामुळे हा महिपत आपल्या घरातली माणसांना त्रास देतोय. याच्या आधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे की या सगळ्यामध्ये आता त्यांनी तुझ्या बाबांना अडकवण्याचा प्रयत्न केला आणि आत्ता आत्ता अश्विनला धडका दिले आणि यानंतर सुद्धा तो काय करेल हे आपण सांगू शकत नाही आहोत. त्यामुळे मला असं वाटतंय की हे सगळं तुझ्या केसच्यामुळेच होत आहे, असं म्हणत कल्पना या सगळ्यामध्ये आता अर्जुनला चांगली सुनावते आणि त्यानंतर सायलीला खूप वाईट वाटतं. इकडे तोपर्यंत पूर्णाजी सुद्धा आता चांगलीच ओरडते आणि आपली केस आणि घर हे वेगळं राहिलं पाहिजे असं दणकून सांगते. सायलीला वाईट वाटतं आणि खरंच आपल्यामुळे आपल्या घरच्यांना कोणताही त्रास नको असंही तिला वाटतं. प्रियाचा हेतू जवळजवळ सफल झालेला असतो. प्रिया या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे यशस्वी झालेली असते. हे सगळं चालू असताना अर्जुनला समजतं की हे सगळं नाटक करण्यात आलेलं आहे आणि प्रिया देवाकडे प्रार्थना करते, देवा माझ्या कोणत्याही माणसांना या सगळ्यामध्ये त्रास नको होऊ देऊ. तोपर्यंत आता इकडे सायली सांगत असते, नातं आणि प्रेम हे न सिद्ध करण्याची गरज नसते, खरंच नात्यातली गोडी ही अतूट राहिली पाहिजे. यावरती कल्पना म्हणते, हे बघ, ज्यांना प्रेमाचं काय गोष्ट कळत नाही त्यांनी बोलूच नाही आणि विश्वासाबद्दल तर बोलूच नाही. प्रिया म्हणते, हो ना, यांचं जोडी आणि यांचं नातं याचा काय संबंध आला? यावरती सायली सांगायला लागते, कसं आहे ना, या अक्षयतृतीयेला आमचं नातं किती अबाधित आहे किंवा आम्ही एकमेकांसाठी किती अनुरूप आहोत हे मी सिद्ध करणार. चॅलेंज देत सायलीने आता इकडे मोठी कॉम्पिटिशनच लावणार आहे आणि प्रिया या सगळ्यामध्ये कशी तोंडावरती आपटणार पाहणं फारच रंजक ठरणार.